नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 12 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 12, शीर्षक तयार काचपट्ट्यांच्या आधारे प्राणी ऊतीमध्ये असलेल्या पटकी स्नायुतंतू आणि चेतापेशी ओळखणे आणि त्यांच्या सुबक नामनिर्देशित आकृत्या काढणे. साहित्य दिलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहेत. केंद्रक, केंद्रक, पट्टे, पट्टे, पटकी स्नायू. दुसरी आकृती आहे चेतापेशी, केंद्रक, वृक्षिका, श्वानपेशी, मज्जापेशी, अक्षतंतू. कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता, बहुपर्यायी प्रश्न आणि प्रश्न उत्तर लिहायचे आहे. निरीक्षण तक्ता, पटकी स्नायूतंतू, वैशिष्ट्य दिलेले आहे, निरीक्षणे लिहायचे आहे. आकारमान आणि आकार, सरासरी लांबट, दंडगोलाकार, तंतूच्या दरम्यान असलेली जुळणी, तंतू पेशीपासून वेगळे असतात. तिसरे, शाखा असलेला नसलेला, शाखा सारख्या नाहीत. चौथे, गडद फिक्कट पट्टे, गडद व फिक्के पट्टे असतात. पाचवे, सतत काम करण्याची क्षमता आहे. 6, केंद्रकाचे स्वरूप, बहुकेंद्रकी पेशी. आणि 7, ऐच्छिक अनैच्छिक, निरीक्षणामध्ये लिहायचं आहे ऐच्छिक स्नायू. चेतापेशी वैशिष्ट्ये आणि निरीक्षणे लिहायचे आहे. आकार आणि आकारमान, सरासरी लांबी 1 मीटर चांदणीप्रमाणे. 2, केंद्रक, केंद्रकाच्या भोवती पेशीद्रव्यामध्ये असते. 3, रचना, पेशीचे प्रमुख भाग, चांदणीप्रमाणे आकार, एक आखूड व एक लांब तंतू असतो. अक्षतंतू व चेतातंतू जोडलेले असतात. अक्षतंतू पेशिकायेतून संकेत वाहून नेतात. वृक्षिका संवेदना प्राप्त करतात. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. 1, पटकी स्नायू टिंबटिंब असतात, त्याचा आ पर्याय आहे बहुकेंद्रीय.
दुसरे, खाचा असणे हे टिंबटिंबचे गुण वैशिष्ट्य आहे. त्याचा ई पर्याय आहे वायू ऊती. 3, मायलिन आवरण. त्याचा अ पर्याय आहे चेतापेशींना असते. चौथे, मूल ऊती टिंबटिंब तुम्ही ओळखू शकतात. त्याचा ई पर्याय आहे पेशी भित्तिकेच्या जाडीवरून. पाचवे विधान, पटकी स्नायू टिंबटिंब आकाराचे असतात. त्याचा आ पर्याय आहे दंडाकृती. प्रश्न 1, प्रतिक्षिप्त क्रियेत चेतासंस्थेच्या कोणकोणत्या भागांचा समावेश होतो? उत्तर, प्रतिक्षिप्त क्रियेत मेंदू, मेरुरज्जू, चेताऊती व स्नायूऊती यांच्या कार्यात्मक संयोगामुळे बहुसंख्य प्राण्यांमध्ये प्रतिसाद देण्याची क्रिया घडते. दुसरे, मानवी शरीरातील अनैच्छिक स्नायूंच्या हालचालींचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, हे स्नायू अविरतपणे हृदयाचे आकुंचन व शिथिलीकरण घडवून आणतात. हे स्नायू आपल्या इच्छेनुसार कार्य करीत नाहीत, म्हणून त्यांना अनैच्छिक स्नायू म्हणतात. इतर अनैच्छिक स्नायू अन्न पचायला मदत करतात आणि आपल्या पोटात आणि आतड्यांमध्ये आढळतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग 2 मधील प्रात्यक्षिक क्रमांक 12 पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.